अनेकदा पुरुषांना लैंगिक समस्यांना सामना करावा लागतो आणि त्याचा परिणाम केवळ शरीराच्या पातळीवरच नाही तर मानसिक तणाव, आत्मविश्वास कमी होणे आणि नातेसंबंधांमध्ये दुरावा येणे असा होतो, जे पुरुषांच्या इरेक्शन समस्या कमी करण्यासाठी आणि लैंगिक जीवन सुधारण्यासाठी वापरलं जातं. हे साधन कसं कार्य करतं? डिअर फ्रेंड्स, आज आपण एका अशा महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. अनेकदा पुरुषांना लैंगिक समस्यांना सामना करावा लागतो आणि त्याचा परिणाम केवळ शरीराच्या पातळीवरच नाही तर मानसिक तणाव, आत्मविश्वास कमी होणे आणि नातेसंबंधांमध्ये दुरावा येणे असा होतो. पण या समस्यांवर योग्य उपचार आणि समाधान उपलब्ध आहे. यावर प्रसिद्ध Sexologist Dr.Umesh Mundada काय सांगतात हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. डॉक्टर मुंदडा यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक एकोणावीसशे पंच्याऐंशी पासून आपल्या सेवेत आहे. गेली चाळीस वर्ष ते क्लिनिकल Sexologist म्हणून रुग्णांना मार्गदर्शन करत आहे. त्यांचे मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर नगर अशा महाराष्ट्रामध्ये अनेक शहरामध्ये क्लिनिक असून छत्रपती संभाजीनगरमध्ये मुख्य शाखा आहे, जिथे सोमवार ते शुक्रवार असतात आणि शनिवारी रविवारी मुंबई पुणेच्या क्लिनिकमध्ये उपलब्ध असतात. आज आपण जाणून घेणार आहोत अल्फा मेन पंप या विशेष साधनाविषयी, जे पुरुषांच्या इरेक्शन समस्या कमी करण्यासाठी आणि लैंगिक जीवन सुधारण्यासाठी वापरलं जातं. हे साधन कसं कार्य करतं? सर्वप्रथम पंप हा लिंगावर ठेवलेला एक ट्यूब असतो. जेव्हा या ट्यूब मधून हवा बाहेर काढली जाते तेव्हा व्हॅक्यूम तयार होतो. या व्हॅक्यूममुळे लिंगात रक्तप्रवाह वाढतो आणि त्यामुळे लिंग फुगतं व इरेक्ट होतं. यानंतर दुसऱ्या टप्प्यात लिंगाच्या मुळाशी एक रबर किंवा सिलिकॉन रिंग लावली जाते, जी त्या इरेक्शनला टिकवून ठेवण्याचं काम करते. म्हणजेच शरीराला नैसर्गिक पद्धतीने मिळालेलं इरेक्शन अधिक वेळ टिकतो आणि समाधानकारक शरीर संबंध साधता येतात. डॉक्टर मुंदडा सांगतात की अल्फा मेन पंप हे साधन औषधांशिवाय इरेक्शन समस्या सुधारण्यासाठी एक सुरक्षित पर्याय ठरू शकतं. अनेक वेळा पुरुषांना गोळ्या घेण्याची भीती वाटते किंवा दीर्घकाळ औषध घेतल्यामुळे साईड इफेक्ट होतात. अशा वेळी हा पंप उपयोगी पडतो, कारण तो शरीराला नैसर्गिक प्रक्रियेला बदल चालना देतो. मात्र प्रत्येक व्यक्तीची शारीरिक स्थिती वेगळी असल्याने हे साधन वापरण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. स्वतःहून काहीही करून पाहण्यापेक्षा डॉक्टरांचं मार्गदर्शन घेतलं तर परिणाम जास्त चांगले मिळतात. पण हे साधन योग्य पद्धतीने वापरणं अत्यंत महत्त्वाचं आहे. उत्तम परिणाम मिळवण्यासाठी याचा तीन ते सहा महिने नियमित वापर करणं आवश्यक आहे. दररोज किमान पाच ते दहा मिनिटे हा व्यायाम केल्यास चांगला फायदा होतो. मात्र हे वापरताना काही सावधानगिरी बाळगणं गरजेचं असतं. विशेषतः इलेक्ट्रिक मोटरचा वरचा भाग धुणे टाळणं. अशा छोट्या काळजींमुळे साधन अधिक सुरक्षित आणि टिकाऊ ठरतं. डॉक्टर मुंदडा यांच्या अनुभवातून दिसून येतं की जे पुरुष नियमितपणे हा पंप वापरतात त्यांचा आत्मविश्वास प्रचंड वाढतो.
जे पूर्वी लैंगिक नातेसंबंधांपासून दूर राहायचे ते आता अधिक समाधानी आणि आनंदी आयुष्य जगू लागले आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या पत्नी किंवा जोडीदारालाही याचा चांगला परिणाम जाणवतो, कारण शेवटी हे केवळ पुरुषांचं नाही तर दोघांच्याही नात्याचं समाधान आहे. म्हणून मित्रांनो, जर तुम्हाला अशा समस्या जाणवत असतील तर स्वतःवर ताण न घेता तज्ज्ञांचा सल्ला घ्या. डॉक्टर उमेश मुंदडा यांच्यासारख्या अनुभवी Sexologist कडून योग्य मार्गदर्शन घेतलं तर उपाय अगदी सोपा होऊ शकतो. आशाकिरण सेक्स क्लिनिक गेले अनेक वर्ष हजारो रुग्णांना मदत करत आलं आहे आणि अजून देखील करत आहे. तर आजचं हे मार्गदर्शन तुम्हाला नक्की उपयोगी पडेल. तुम्हाला अजून माहिती हवी असल्यास किंवा तुमच्या समस्यांसाठी योग्य सल्ला हवा असल्यास आशाकिरण सेक्स क्लिनिकशी संपर्क साधा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून आणखी महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचेल. पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नव्या विषयासोबत पुन्हा भेटूया. नमस्कार.